सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात स्वामींची पूजा करताना तुम्हाला जर हे सहा संकेत दिसत असतील तर नक्कीच तुमच्या पूजेदरम्यान स्वामींची उपस्थिती आहे आणि स्वामी प्रत्यक्ष तुमच्या समक्ष बसून ती स्वीकारत आहे. पण आपण त्या संकेतला जाणून घेत नाही किंवा त्याबद्दल अनभिज्ञ असतो, म्हणून आपल्याला ते संकेत कळत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून श्री सद्गुरू स्वामी समर्थ जवळ असण्याचे ते सहा संकेत सांगणार आहे, जे आपण पूजेदरम्यान बघू शकता आणि त्या संकेतावरून स्वामी प्रत्यक्ष तुमची पूजा स्वीकारत आहे हे जाणून घेऊ शकता. आपण सर्वजण पूजा करताना सगळ्यात आधी धूप किंवा अगरबत्ती लावतो. इथेच स्वामी आपल्याला पहिला संकेत देतात, यावर आपण लक्ष दिले पाहिजे. जेव्हा आपण पूजेदरम्यान धूप किंवा अगरबत्ती लावतो त्यावेळेस त्याचा धूर संपूर्ण घरात पसरतो. धूप किंवा अगरबत्तीचा धूर सगळ्या घरात पसरल्यानंतर अचानक आपला अष्टसात्विक भाव जागृत होऊन आपल्याला सकारात्मक आणि प्रसन्न वाटू लागते. बहुधा कित्येकाने हा अनुभव घेतला पण असेल, पण माहिती अभावी हे जाणू शकला नसेल की साक्षात स्वामी समर्थ आपल्या पूजेत विराजमान आहेत. हाच स्वामींच्या अस्तित्वाचा पहिला संकेत आहे. श्री स्वामींची पूजा करत असताना किंवा प्रार्थना करत असताना अचानक जर दिव्याचा प्रकाश मोठा झाला तर समजावे जी प्रार्थना आपण स्वामी समर्थांना करत आहोत ती स्वामी प्रत्यक्ष आपल्या समक्ष ऐकत आहेत. पूजा करताना दिव्याची ज्योत मोठी होऊन प्रकाशमान होणे त्याचाच संकेत आहे. अशावेळी आपण प्रांजळ मनाने स्वामींजवळ आपल्या जीवनातील अडीअडचणी, आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील त्या लगेचच सांगून द्याव्या आणि प्रार्थना करावी, म्हणजे आपल्या इच्छा अपेक्षा लगेचच पूर्णही होतील. मला विश्वास आहे की तिसरा संकेत आपण कुठेतरी कधीतरी ऐकला किंवा प्रत्यक्ष अनुभवला असेलच. स्वामींची पूजा करत असताना आपण धूप आणि अगरबत्ती लावतो. जेव्हा आपण धूप किंवा अगरबत्ती लावतो त्या धुरात स्वामींची प्रतिमा किंवा शुभचिन्ह जर आपल्याला दिसत असेल तर समजावे की आपल्या पूजेदरम्यान श्री स्वामी समर्थ आपल्या समक्ष आहेत आणि आपल्या पूजेवर प्रसन्न आहेत आणि लवकरच आपल्या जीवनातील अडीअडचणी व संकट दूर होणार आहेत. आपण पूजेदरम्यान स्वामींना एखादे फूल अर्पण केले आणि ते फूल पूजेदरम्यान आपल्यासमोर येऊन पडले तर समजावे स्वामी आपल्या पूजेवर प्रसन्न झाले आहेत आणि ते फूल आशीर्वाद स्वरूप दिले आहे. या प्रकारे हा संकेत मिळतो की आता स्वामी कृपेमुळे आपल्या जीवनातील अडचणी नष्ट होतील आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आपल्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होतील.
आपल्या शास्त्रानुसार अतिथी हे साक्षात देवाचे रूप मानले जाते. आपण स्वामींची पूजा करत असाल आणि अशावेळी मध्येच पाहुणे जर घरी आले तर त्यांना आपला ईश्वर मानून यथासांग आदरातिथ्य करावे. आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा चुकूनही अपमान करू नये, त्यांचे मन दुखावू नये. आलेल्या पाहुण्यांचा योग्य प्रकारे आदर सत्कार करावा, कारण स्वामी आपल्या भक्तांना वेगवेगळ्या रूपात आजही दर्शन देतात. मग ते आपल्या ओळखीतले व्यक्तीसुद्धा असू शकतात. स्वामींची पूजा करत असताना किंवा नुकतीच आपण पूजा आटोपून असताना जर आपल्या दारात कोणी याचक, भिक्षेकरी किंवा लहान बाळ जर आले तर समजावे आपल्या दारात साक्षात स्वामी आलेले आहेत. येणाऱ्या याचकाला अथवा भिक्षेकरी अथवा लहान बाळ जरी असले तरी त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नये. त्याला काही ना काही खायला किंवा दक्षिणा म्हणून काही द्यावे. पूजेदरम्यान भुकेलेल्या व्यक्तीला अन्न देणे भगवंतांना प्रसन्न करण्याचा खूप चांगला मार्ग आहे. हे सहा असे संकेत आहेत ज्यामुळे आपल्याला कळून येते की आपली पूजा ही श्री स्वामी समर्थांना प्राप्त झाली आहे आणि त्याचं यथोचित फळ आपल्याला मिळणार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सर्व स्वामी भक्तांना शेअर करायला विसरू नका.